Chhatrapati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता ही शनिवारवाड्याची मागची बाजू, या ठिकाणी प्रचंड मोठं झाड होतं आणि ते अ, पावसाच्या किंवा वाऱ्याच्या रूपाने ते पडले होते ह्याच भिंतीवर शनिवारवाड्याच्या. आणि याच शनिवारवाड्याच्या मागच्याच बाजूला अजून एक दुसरं झाड आहे आणि त्या झाडाच्याच बाजूला आता एक प- पाण्याची लाईन आहे आणि ती लाईन काल संध्याकाळी फुटलेली आहे. आज दुसरा दिवस सकाळी आलेले आहे तरी या ठिकाणी ते पाणी वाहत चाललेले आहे. पुणेकरांना पाणी प्यायला मिळत नाही, वेळेवर मिळत नाही असा प्रश्न, अ, समतोल प्रमाणात मिळत नाही असा प्रश्न अ, हडपसरचे आमदार चेतन तुपे पाटील यांनी अ, महाराष्ट्राचं जे अधिवेशन चालू आहे पावसाळ्यात त्या अधिवेशनात उपस्थित केला होता. परंतु पुण्यात मात्र अ, पुरेसा पाऊस झालेला नसताना सुद्धा या ठिकाणी पाणी गळती सुरू आहे. आपण पाहू शकता काल संध्याकाळपासून या ठिकाणी पाणी अ, अ, लाईन फुटलेली आहे, पाणी वाहत चाललेले आहे आणि ते अ, काल संध्याकाळपासून पाणी वाहायला जाते. आज सकाळ झाली तरी पाणी वाहण्याचं काम म्हणजे अ, अधिकाऱ्यांचं लक्ष नाही. महानगरपालिकेत गेली दोन वर्ष झालं नगरसेवक नाही आहे, अधिकाऱ्यांचं लक्ष नाही असंच दिसतं यावरून. Bureau report, Chhatrapati news twenty four, Pune.